धायरी येथील भारतीय जनता पक्षाचे प्रसिद्ध नेते तसेच सामाजिक कार्यामध्ये सदैव पुढे असणारे युवकांचं नेतृत्व बापूसाहेब पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त धायरी या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. प्रत्येक रक्तदान प्रत्येक रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला चहा, नाश्ता असा फळ सकस आहार देखील देण्यात आला. भेटवस्तू देखील देण्यात आल्या आहेत. तसेच हिमोग्लोबिन तपासणी, शुगर तपासणी, ई सी जी तपासणी अशा विविध तपासण्या देखील मोफत करण्यात आल्या आहेत. सिल्वर बर्च या हॉस्पिटलमार्फत या सुविधा मोफत देण्यात आल्या आहेत. संध्याकाळी त्यांचा वाढदिवस संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन हा वाढदिवस साजरा करण्यात आला. परिसरामधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्वप्रथम मी सर्व माझ्या नागरिकांना व बंधू भगिनी बंधू भगिनींचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला फोनवर आणि मेसेजद्वारे आणि स- प्रत्यक्षात येऊन मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार व धन्यवाद मानतो. आज माझा वाढदिवस आहे, तर मी या वाढदिवसानिमित्ताने अशा रीतीने वाढदिवस साजरा करत आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या हिशोबाने मी माझ्या वाढदिवसानिमित्त इथे आरोग्य तपासणी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये E C G, blood sugar व इतर बऱ्याच तपासण्या आहेत. त्यामध्ये ह्या तपासण्या झाल्यानंतर या इथं प्रत्येक येणाऱ्या नागरिकास वीस ते तीस टक्के सवलत आपण हॉस्पिटलमध्ये, सिल्वर बर्च हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आपण वीस ते तीस टक्के सवलत बिलावरती देत आहोत आणि इतर तपासण्यावर देत आहोत. आणि इथून मागेही आपण दोन ते तीन वर्ष झालं आपल्या माझ्या नावाने आपण कार्ड काढलेले आहेत की मेडिकलवरती पंचवीस टक्के डिस्काउंट आणि हॉस्पिटलच्या बिलावरती तीस टक्के डिस्काउंट अशा पद्धतीने आपण लोकांना माझ्या वतीने कार्ड वाटप केलेलं आहे. आणि ह्या कार्डचाही आरोग्याच्या विषयी नागरिकांना खूप फायदा होत आहे, त्यांच्या बिलामध्ये बी जास्तीत जास्त कपात होत आहे. आणि त्याच हेतूने आजही आपण येथे आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे आणि तसेच या ठिकाणी आपण रक्तदानही शिबिर ठेवलेलं आहे. माझ्या सर्व सहकारी मित्र बं बंधूंनी हे आरोग्य तपासणी आणि इतर रक्त तपासणी शिबिर आसन, रक्तदान शिबिर आसन ह्याला खूप मोलाचं मार्गदर्शन करून त्यांचा हातभार लागलेला आहे, माझ्या परिवाराचा हातभार लागला आहे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा हातभार लागला आहे. त्याबद्दल मी सर्व माझ्या परिवाराचे सहकाऱ्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि मला ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रूपी शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे, बंधू भगिनींचे आभार मानतो. आणि
प्रमोद मिसाळ, भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नागरिक आघाडी पुणे शहर सरचिटणीस. आज श्रीयुत बापूसाहेब बाबासाहेब पोकळे पाटील यांचा सदोतीसवा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने बापूसाहेबांनी आज आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. बापूंनी मागील पाच वर्षामध्ये बरेच असे उपक्रम केलेले आहेत. सामाजिक उपक्रमामध्ये त्यांनी करोना काळामध्ये जे लोक पेशंट म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचले त्यांना तीस टक्के बिलामध्ये, मेडिकल बिलामध्ये त्यांनी सवलत पण उपलब्ध करून दिली होती. करोना काळात लहान मुलांसाठी खाऊ वाटप त्यांनी केलेलं आहे आणि गेली जवळपास दोन हजार तीनपासनं मोफत पाणी पुरवठा हा घरपोच टँकरद्वारे ते करत आहेत.
सुधाकर मोराणकर, अध्यक्ष, भारतीय ज्येष्ठ भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नागरिक आघाडी, खडकवासला मतदारसंघ. आजच्या वाढदिवसानिमित्त बापूंना उदंड व निरामय आयुष्य लाभो आणि फेब्रुवारी पंचवीसमध्ये होणाऱ्या पुणे मनपाच्या निवडणुकीमध्ये भा भावी नगरसेवक म्हणून त्यांना भरघोस मतांनी निवडून यावं, उज्ज्वल यश मिळो एवढीच शुभेच्छा. धन्यवाद.
पिडोळकर, सचिव, स्वातंत्र्यवीर सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ धायरी. हे आमचे अध्यक्ष आहेत अशोकजी निमकर, स्वातंत्र्यवीर सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ धायरी. आणि हे डी बी कुलकर्णी, ते आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत. हे आमचे मित्र त्र्यंबकजी बोरीकर, हे आमचे बालमित्र आहेत. तर आज बापूसाहेब बाबासाहेब पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं सर्व आलेलो आहोत. बापूसाहेब फक्त सदतीस वर्षाचे आहेत, उंची कमी आहे, पण त्यांची कीर्ती फार महान आहे आणि त्यांचं समाजामध्ये एवढं योगदान आहे की दरवेळेस कोणत्याही कार्यक्रमाला स्वतः झोकून देतात आणि त्यांच्याकडे लोकसंग्रह भरपूर आहे, मित्रपरिवार भरपूर आहे. त्यांना एकदा आवाज दिला, मित्रांनो या म्हणले की सगळे लोक जमा होते. तर याच उद्देशानं ते आता राजकारणात त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि त्यांचा दरवेळेस आमच्या स्वातंत्र्यवीर सावरकर ज्येष्ठ नागरिक संघाला इतका पाठिंबा असतो की आम्ही एखादी गोष्ट जर त्यांना म्हणलं बापूसाहेब आम्हाला हे कार्यक्रम उपक्रम राबवा वाटतो, बापूसाहेब कधीच मागे हटलेले नाहीत. दरवेळेस आम्हाला ते प्रोत्साहन देतात आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं आमच्या संघामध्ये आम्ही बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहेत. बापूसाहेब आता सदोतीस वर्षाचे आहेत, अजून त्यांचं उर्वरित आयुष्य भरपूर आहे. आत्ता ते खडकवासला मतदारसंघामध्ये भाजपचे सचिव आहेत. या आमच्या संघातर्फे त्यांना पूर्ण शुभेच्छा. त्यांचं.
बोरीकर, उपाध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक आघाडी, भारतीय जनता पार्टी, पुणे शहर. बापूसाहेब पोकळे यांच्या जन्मदिवशी त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांनी सामाजिक बांधिलकी जपलेली आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या वागण्यामध्ये जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले या उक्तीप्रमाणे त्यांनी समाजाची सेवा केलेली आहे आणि करत आहेत. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी ज्येष्ठ नागरिक पुणे आघाडीतर्फे त्यांना मी.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.